नमस्कार, मी राजनंदिनी कदम माझ्या किचन चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे मलाई कोफ्ता. मलाई कोफ्ता करण्यासाठी मी इथे एक पनीर 200 ग्राम घेतलेलं आहे, बटर, आलू आणि याच्यामध्ये मगजची बी, शेंगदाणे आणि थोडेसे काजू आणि हे खडा मसाला आहे, हळद, मिरची, मिरची पावडर आणि थोडासा काळा मसाला आणि ते थोडंसं लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर, एक छोटा आकाराचा कांदा आणि एक टोमॅटो, इथे कॉर्नफ्लॉवर आहे आणि मैदा पण आहे. आता आपण हे आलू शिजून घेऊ. कढई गॅसवरती ठेवली, त्यामध्ये बटर टाकलेलं आहे आणि कांदा टोमॅटो ते पण त्याच्यात घातलेलं आहे आणि शेंगदाणे, काजू, यामध्ये मगजच्या बी टाकलेला आहे आणि पाणी टाकलेलं आहे थोडंसं आणि त्यामध्ये तिखट, गरम मसाला आणि हळद घातलेली आहे आणि ते चांगलं फिरून घेतलं आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आणि इकडे मी पनीर किसून घेतलेला आहे आणि
आलू पण किसून घेतलेला आहे.
आणि त्यामध्ये लसण, अद्रक आणि कोथिंबीरची थोडी पेस्ट टाकलेली आहे आणि त्याच्यात थोडी लाल तिखट आणि मीठ आणि हळद हे सुद्धा त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही छोटे किंवा मोठे कोफ्ते बनवू शकता. मी इथे मीडियम आकाराचे बनवून घेतलेले आहेत. बाइंडिंगसाठी मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा उपयोग केलेला आहे, त्यामुळे आपले कोफ्ते फुटणार नाहीत आणि चांगले लुसलुसीत बनतील. त्या मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर केला आहे. हे बघा, सगळे कोफ्ते बनवून तयार आहेत आणि एक कढई गॅसवरती ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलं आणि एकेकाने आपल्याला कोफ्ते त्यामध्ये सोडायचे आहेत आणि लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा, असे लालसर झाले पाहिजे आणि ते काढून एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आहेत आणि दुसरे पण त्याप्रमाणेच टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, किती छान झाले आहेत आपले कोफ्ते. बघू शकता तुम्ही किती मस्त आतून किती सुंदर असे मऊसूद झालेले आहेत. भाजून घेतलेली सामग्री मी एका मिक्सरच्या बाउलमध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्याचा आपल्याला बारीक असं मऊसूद वाटण करून घ्यायचं आहे.
हे बघा किती मस्त असं मौसूद झालेलं आहे. असं एका चाळणीमध्ये टाकून त्याला एकदा चाळून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतीही चाळणी वापरू शकता तुमच्या मन. मी इथं पिठाची चाळणी घेतलेली आहे आणि त्याने चाळून घेते. हे बघा मस्त असं चाळून झालेलं आहे. आणि इकडे मी एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलं आणि लाल तिखट घातलं आणि त्यामध्ये आपण चाळून घेतलेलं मिश्रण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ पण टाकायचं आहे आणि थोडा वेळ शिजून घ्यायचा आहे 2 मिनटं. शिजल्यानंतर त्यामध्ये कोफ्ते टाकायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये मलाई पण टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. मी याच्यामध्ये मलाई टाकलेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. किती सुंदर कोफ्ते झालेत बघा.